फेब्रुवारी मार्च महिन्यामधील 10 सर्वात जास्त पैसे कमवून देणारी पिके सांगतोय की ज्याच्या माध्यमातून तुम्ही दिवसाकाठी 40,000 रुपये कमवू शकता. दिवसाला 40,000 रुपये कमवून देणारी उन्हाळी पिके म्हटल्यावर तुमच्या मनात प्रश्न येईल की याला मार्केटमध्ये असा भाव तरी काय आहे. तर या 10 पिकांपैकी काही अशी निवडक पिके आहेत की ज्यांना आजचाच मार्केट रेट 150 ते 200 रुपये किलोचा चालू आहे आणि जो उन्हाळ्यामध्ये वाढणार आहे आणि ज्यांची डिमांड मार्केटमध्ये आजच भरपूर वाढली, त्यामुळे इथून पुढे कमी मालाच्या पुरवठ्यामुळे ती भरपूर वाढणार आहे. कारण की बरेचसे शेतकरी या पिकांकडे दुर्लक्ष त्या ठिकाणी करत असतात. एवढं नाही, यातील 1-2 पिके तर अशी आहेत की यांची लागवड जर तुम्ही आता केली आणि याचं उत्पादन एकदा चालू झालं का त्याची डिमांड अगदी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी राहत असते. त्यामुळे कायमस्वरूपी नियमितपणे भरपूर पैसे देणारे यातील काही पिके असणार आहेत. याबरोबरच काही पिके तर यातली अशी आहेत की जर अगदी कमी वेळात भरपूर पैसे कमवायचे असतील, म्हणजे अगदी 30 ते 35 दिवसामध्ये जर 10 ते 12 लाख रुपये कमवायचे असतील तर त्यासाठीची सुद्धा काही पिके आम्ही या लिस्टमध्ये समाविष्ट केलेली आहेत. त्यामुळे सर्वसमावेशक आणि सगळ्याच पद्धतीनं मालामाल करून देणारी ही पिके असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. फेब्रुवारी मार्चमध्ये सर्वाधिक पैसे कमवून देणारी 10 पिकांची त्या ठिकाणी माहिती देतोय. यातलं एक नंबरचं पीक आहे गवार लागवड. गवारीची लागवड तुम्ही या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात जर केली तर बाजारभाव चांगला भेटणार आहे, कारण की आत्ता सध्या गवारीला 90 ते 100 रुपये किलोचा भाव भेटत आहे. ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याचं पीक घेतलं होतं त्याच शेतामध्ये त्याचं गवारीचं उत्पादन कमी पाण्यात सुद्धा होऊ शकतं. तसं पाहिलं तर गवारीला जास्त मेहनतीची सुद्धा गरज नसते, अगदी बैलाने सुद्धा मशागत केली जाऊ शकते, रोटावेटर सुद्धा वापरू शकता. आणि याची जर लागवड आपण करायला गेलो तर एक 50 ग्रॅमचं जरी बियाणाचं पाकिट लावलं तर त्यापासून एका तोडणीला 20 ते 30 किलो इतका माल निघत असतो. मग हा 20 ते 30 किलो माल तुम्ही त्या ठिकाणी अंदाज लावू शकता. 100 रुपयाचा जरी भाव दर त्या ठिकाणी आपण जर धरला तरी जवळपास तुम्हाला एका तोडीला 3000 रुपयापर्यंत पैसे आरामशीर भेटू शकतात आणि याला तोडण्यासाठी 1 ते 2 लेबरची गरज पडू शकतात किंवा घरगुतीसुद्धा तोडणी करू शकतात. आता यातलं दुसरं असं पीक आहे की ज्याला आजच मार्केटमध्ये भरपूर भाव आहे आणि उन्हाळ्यातसुद्धा चांगलं उत्पादन त्या ठिकाणी हे देतं, तर ते आहे भेंडी. आता भेंडी तसं बघितलं तर भरपूर उत्पन्न देणारं पीक आहे. याचा बाजारभाव बघितला तो सुद्धा चांगला आहे. आत्ताच्याच महिन्यात 60 ते 70 रुपये किलो याला भाव त्या ठिकाणी चाललेला आहे. मग तुम्हाला 40 ते 50 रुपये जरी भाव भेटला तरी भरपूर पैसे त्या ठिकाणी तुमचे होणार आहेत. आता यानंतर तर तिसरं जे पीक आहे की ज्याला आजचा बाजारभाव तर चांगला आहे, पण इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये याचा बाजारभाव चांगल्या रीतीने वाढलेला बऱ्याच वर्षापासून लक्षात येतं, ते म्हणजे वांगी पीक. आता वांग्याचे बाजारभाव तुम्ही आजपर्यंत बघितले आहे, ते वाढतच चाललेले आहेत. पण बऱ्याच जणांना वांग्याच्या पिकात येणारी अडचण म्हणजे की याला पाण्याचं प्रमाण थोडंसं चांगलं लागतं. मग ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचं प्रमाण जिकडे चांगलं आहे ते त्या ठिकाणी करू शकतात आणि चांगल्या प्रकारे वांग्यामधून अगदी वर्षभरसुद्धा चांगलं उत्पादन घेऊ शकतात.
मग आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे पाणी नाही आहे, तर मग कुठलं पीक आम्ही घ्यायला पाहिजेत की ज्याच्यामधनं चांगलं उत्पादन होईल? तर तुमच्यासाठी आहे मित्रांनो चौथं पीक जे आहे मिरची पीक. आता मिरची पिकाचं तुम्हाला माहीतच आहे की मिरचीला डिमांड ही वर्षभर असते आणि सध्या मिरचीला चांगली डिमांड आहे. भरपूर डिमांड असल्यामुळे मार्केटमध्ये तेजी येण्याची सुद्धा दाट शक्यता वर्तवली गेलेली आहे. मिरची मित्रांनो अशाच ठिकाणी लावा की तिला पावसाळ्यात कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही, कारण की बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये जर आपण त्या ठिकाणी खोल जमिनीत जर लावलेली असेल तर तिथं पाणी साचून मिरची पिकाचं नुकसान होत असतं. त्यामुळे अशा ठिकाणी लावा की जिथे पावसाळ्यात प्रॉब्लेम येणार नाही, कारण की हिचा जो काय रेट आहे किंवा मागणी आहे ती जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत राहत असते आणि त्यामुळे तुमचे चांगले पैसे त्या पिरियडमध्ये होऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब मिरची पिकाविषयी की याला बरेचसे शेतकरी याची लागवडसुद्धा करत नसतात. यानंतरचं पाचवं आणि अतिशय महत्त्वाचं पीक जे आहे टोमॅटो. टोमॅटो लागवडीसाठी जास्तीत जास्त पाण्याची आवश्यकता असते, त्यामुळे टोमॅटो लागवड जर पाणी तुमच्याकडे असेल तर करू शकता. फक्त याचं पूर्ण नियोजन अगदी व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण की उष्णतेचा ताण किंवा हीट स्ट्रेस जो प्रकार असतो तो टोमॅटोवर भरपूर प्रमाणात येतो. त्यामुळे याचं उत्तम नियोजन जर करता आलं तर तुम्ही भरपूर उत्पादन घेऊ शकता आणि त्याचबरोबर चांगल्या उत्पादनामुळे चांगले पैसेसुद्धा टोमॅटोच्या माध्यमातून घेऊ शकता. आता टोमॅटोच्या मध्ये तुम्ही बरेचसे आंतरपिकं त्या ठिकाणी घेऊ शकता. कारलेबरोबर तुम्ही टोमॅटो घेऊ शकता किंवा कारल्याबरोबर मिरचीचं सुद्धा आंतरपीक त्या ठिकाणी घेऊ शकता. आता यानंतरचं सहावं पीक असं आहे की ज्यांना कमी वेळात झटपट पैसे मिळवायचे आहेत त्यांच्यासाठी हे पीक अतिशय त्या ठिकाणी लोकप्रिय आहे, ते म्हणजे गोबी किंवा फ्लावरचं पीक. आता गोबीचं त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर 60 ते 65 दिवसामध्ये भरपूर पैसे होतात. आपण एक तर लागवड करताना एक टार्गेट ठेवायला पाहिजे की 20 ते 25 हजार रोपं एकरी त्या ठिकाणी बसवायला पाहिजे. बऱ्याच वेळेला मल्चिंगची सुद्धा गरज नसते आणि एप्रिल मेमध्ये यामुळे तुमचे चांगले पैसे त्या ठिकाणी होऊ शकतात. आता यानंतरचं सातवं आणि अगदी जबरदस्त प्रमाणात पैसे देणारं हे जे पीक आहे, म्हणजे अगदी एका एकरात 4 ते 5 महिन्यामध्ये 4 ते 5 लाख रुपये कमवून देण्याची क्षमता असलेलं पीक म्हणजे कारले. कारले लागवड करायच्या आधी कारले हे अगदी वेलवर्गीय पीक आहे, थोडंसं खर्चिक आहे. याला तार, बांबू, त्याचबरोबर बांधणी यासाठी लेबरचा भरपूर खर्च येतो. तसेच याला व्हायरसचा सुद्धा अटॅक होत असतो. पण हे शेतकऱ्याला गॅरंटेड मालामाल करून देणारं पीक आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी एका एकरात जवळपास 4 ते 5 महिन्यात 4 ते 5 लाख रुपये याचे सहजपणे कमवलेले आहे. यानंतरचं आठवं पीक की जे तुम्हाला दर दिवशी 40,000 रुपयेपर्यंत पैसे कमवून देऊ शकतं, ते पीक म्हणजे दोडका पीक. आता याचा आजचा बाजारभाव 100 ते 110 रुपये चालू आहे. याचा दर 2 दिवसाआड तोडा त्या ठिकाणी येतो आणि दिवसाला 4 क्विंटल जरी आपण एक ॲव्हरेज जरी पकडला आणि 100 रुपयाचा भाव जरी पकडला तर दिवसाला 40,000 रुपये मोकळ्या मोकळ्या त्या ठिकाणी होऊ शकतात. या दोडक्यामध्ये तुम्ही कोथिंबीर, गवार इत्यादी त्या ठिकाणी आंतरपिकेसुद्धा घेऊ शकता. त्यानंतरचं नववं जे पीक ज्याची मागणी उन्हाळ्यात नेहमी त्या ठिकाणी असते ते म्हणजे काकडी. काकडी लागवडमध्ये सुद्धा भरपूर उत्पन्न त्या ठिकाणी घेऊ शकता. डिमांड पण याला चांगली असते. 20 रुपयाचा जरी भाव भेटला तरी चांगलेच पैसे शेतकऱ्यांचे काकडीमधनं होतात.
त्यानंतरचं दहावं आणि सगळ्यात लोकप्रिय पीक म्हणजे कोथिंबीर किंवा मेथीचं पीक. आपल्याला माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये भाजीपाल्याची त्या ठिकाणी डिमांड भरपूर वाढते, त्यामुळे 30 ते 35 दिवसामध्ये याचं त्या ठिकाणी उत्पादन चालू होऊन त्या ठिकाणी तुम्ही बरेचसे पैसे कोथिंबीर आणि मेथीच्या माध्यमातून कमवू शकता. तर ही होती मित्रांनो 10 उन्हाळ्यातली निवडक पिके की ज्याच्यामार्फत तुम्ही बरेचसे पैसे त्या ठिकाणी कमवू शकता. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.